तू नसतानासुद्धा माझ्याभोवती असतेस. माझ्या श्वासामध्ये हळूवार गुलाबासारखी फुलतेस. तुझ्या आठवणींची सर मनाला ओली करत जाते. तुझ्या हसऱ्या नजरेत माझी दुनिया हरवते. तुझ्या हसऱ्या नजरेत माझी दुनिया हरवते. तू बोललीस की वाटतं वाऱ्याने स्पर्श केला. तू बोललीस की वाटतं वाऱ्याने स्पर्श केला. तू सोबत असताना काळसुद्धा थांबून गेला. तू सोबत असताना काळसुद्धा थांबून गेला. फक्त तुझ्यासाठी शब्द सजवतो. फक्त तुझ्यासाठी शब्द सजवतो. फक्त तुझ्याचसाठी कविता लिहितो. फक्त तुझ्याचसाठीच कविता लिहितो. हे मन माझं फक्त तुझंच आहे. आयुष्यभर तुझ्यासोबत चालत राहतो. आयुष्य तुझ्याबरोबर सोबत चालत राहतो. तुझ्या नावाची चाहूल आली की हृदय माझं बहरून गेलं. तुझ्या नावाची चाहूल आली की हृदय माझं बहरून गेलं. तुझ्या स्पर्शाच्या आठवणीने मन मात्र माझं हरवून कुठंतरी गेलं. तुझ्या स्पर्शाच्या आठवणींनी मन माझं कुठंतरी हरवून गेलं. सावलीसारखी शोभा तुझी, चंद्रकोरीसारखी मोहक लाज. सावलीसारखी शोभा तुझी, चंद्रकोरीसारखी मोहक लाज. तुझ्या स्पर्शाने मन उल्हासे. तुझ्या स्पर्शाने मन उल्हासे. तुझ्या शब्दांनी मिळे ऊर्जेचा साज. तुझ्या शब्दांनी मिळे मला ऊर्जेचा साज. तू हसताना फुलं उमलती, तू रुसलीस की साय ढळती. तू हसताना फुलं उमलती, तू रुसलीस की साय ढळती. तुझ्या नजरेत हरवलेलो, तुझ्या आठवणींचीच दुनिया सजती. तुझ्या नजरेने किंवा तुझ्या नजरेत हरवलेलो, तुझ्या आठवणींचीच दुनिया सजती. प्रेम कधी शब्दात मावत नाही. प्रेम कधी शब्दात मावत नाही. हे स्पंदनाचं उमटत असतं. हे स्पंदनाचं उमटत असतं. हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात फक्त तुझंच नाव लिहिलं जातं. हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात फक्त तुझंच नाव लिहिलं जातं.